Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आम्ही आता मस्त असं उठलेलो आहोत, छान अशी आमची झोप झालेली आहे आणि राज पण उठलेला आहे. तर आता रेडी होऊयात आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू करूयात. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय करणार आहोत हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असतो.
राज, काय खायचंय तुला आज?
डाळ खिचडी.
आ?
डाळ खिचडी.
काय खायचं सांग बरं.
डाळ खिचडी.
मी नाही बनवणार.
बोला.
मला नाही आवडत.
भूक लागली, बोला.
दुसरी खा ना, चपाती भाजी ते खा ना.
नको.
काय खायचं? काय खायची भूक आहे तुझी आज?
डाळ खिचडी.
पण माझी बनवायची इच्छा नाही डाळ खिचडी आज.
माझी हाय.
खायची इच्छा आहे तुझी? दुसरं टिफिन बनवलेलं होतं मॉर्निंगला, ते नाही खाल्लंस. चपाती भाजी नाही खायची, डाळ खिचडीच का खायची तुला?
डाळ खिचडी जास्त आवडते.
जास्त आवडते डाळ खिचडी तुला? पण मला बनवायला आवडत नाही ना.
मला खायला खूप आवडते.
मला नाही आवडत.
मला तर आवडते.
मग मी तुझ्यासाठी बनवू?
हा.
नाही बनवणार.
बोला.
नाही बनवणार.
नाही तर बोला ना. मी नाही बोलाल तुला मत.
नाही बनवलंस, नाही बोलणार मला.
हा.
नको बोलू.
बोलू देत मत.
बरं बनवता हां दाल खिचडी. माझ्या सोनाला डाळ खिचडी खायची तर चला डाळ खिचडी बनवूयात आज. चला तर मग राजला डाळ खिचडी खायची म्हणून आपण एक डाळ खिचडीची तयारी करूयात. चला तर मग आपण डाळ खिचडीची मस्त अशी तयारी करूयात, कारण राजला डाळ खिचडी खायची आहे आणि माझीही खूप इच्छा होती आज डाळ खिचडी खायची. तर म्हटलं दोघांची इच्छा आहे तर लगेच बनवून टाकूयात. तर इकडे मी तयारी केली डाळ खिचडीची. कढई वगैरे ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे, आपण ऑइलही टाकू शकतो. आणि त्यामध्ये मस्त असं जिरे मोहऱ्याची तडतडीपर्यंत मस्त असं तडका द्यायचा आहे. तर यामध्ये आता मी कांदा ॲड करणार आहे.
पप्पा आले बघ.
एक मोठा कांदा घेतला आहे मी, ती बारीक कट करून.
अशा पद्धतीने मी इथे डाळ खिचडीची तयारी केलेली आहे. इकडे डाळ वगैरे सगळी रेडी करून घेतलेली आहे आणि इथे काही भाज्या वगैरे आहेत जे मी डाळ खिचडीमध्ये यूज करणार आहे, ते पण इथे तयारी करून घेतलेली आहे. आमचे काही अगोदर ठरलेलं नव्हतं डाळ खिचडी वगैरे बनवायची, पण राजची पण इच्छा झाली मधल्याच वेळेमध्ये आणि माझी इच्छा झाली, म्हटलं आज आहे त्या वेळामध्ये आणि आहे त्या साहित्यापासून पटकन बनवूया. डाळ खिचडीसाठी जास्त काही साहित्य लागत नसतं. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कांदा वगैरे छान परतल्यानंतर इथं मी मिरची, कढीपत्ता वगैरे टाकून दिलेला आहे आणि तेही छान असं लालसर फ्राय झालेलं आहे. तर बघू शकतो त्यामध्ये आता मी माझ्याकडे हिरवे वाटाणे आहेत तेही यामध्ये ॲड करणार आहे. सध्या सीझन आहे हिरव्या वाटाण्याचं, तर तेही आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो आणि त्याच्यामुळे आणखी छान अशी टेस्ट येणार आहे आपल्या दाल खिचडीला. तर वाटाणे पण याच्यामध्ये छान असे फ्राय झालेले आहेत, मऊ असे झालेले. तर यामध्ये आता आपल्याला टोमॅटो ॲड करायचे. तर टोमॅटोसोबतच मी इथे कोथिंबीर पण ॲड केलेली आहे थोडीशी. नंतर मी कोथिंबीर वरून पण टाकणार आहे. दाल खिचडी म्हटलं किंवा खिचडी म्हटलं की कोथिंबीर, कच्ची कोथिंबीर वरून टाकल्यानंतर खूप छान लागते आणि ते मलाही खूप आवडते. तर त्यासाठी मी कोथिंबीर आणखीन वरून ॲड करणार आहे. तर काही वेळासाठी हे पण आपण आतमध्ये छान असं फ्राय करून घेऊयात. मस्त असं स्मेल येतोय, तुपाची फोडणी आहे, आपण तेलाचीही देऊ शकतो, पण राज पण खाणार होता आणि त्याला थोडंसं खोकला वगैरे येत होता. म्हटलं तूप ऑइलपेक्षा थोडंसं तूप बरं राहील, थोडंसं हेल्दी पण राहील, त्यासाठी मी इथे आता तूप ॲड केलेलं आहे. तर राजला थोडासा खोकला पण येतोय, तर राजला थोडासा खोकला पण येतोय, तर ऑइलपेक्षा थोडंसं तूप बरं राहील आणि हेल्दी काहीतरी खाण्यात येईल. त्याच्यात दाल खिचडीमध्ये तूप म्हटलं तर आणखीन थोडंसं टेस्टी लागेल. त्याला वरून तूप वगैरे टाकलेलं आवडत नाही, तर म्हटलं ह्याच्यामध्येच आपण मस्त तुपापासूनच फोडणी देऊयात आणि छान अशी दाल खिचडी करूयात. तर मी ते तुपाचीच केलेले आहे, खूप छान स्मेल होतो. आता मस्त अशी आमची दाल खिचडीकडे रेडी होणार आहे. तर टोमॅटो पण छान असे फ्राय होत आहेत. गॅसची फ्लेम इथे मी बारीकच ठेवलेली आहे. तर यामध्ये मी थोडंसंच मीठ ॲड करणार आहे, कारण जे आपण साधा राईस शिजवून घेतलेला आहे त्यामध्ये पण थोडंसं मीठ आहे आणि वरण पण शिजवून घेतले मी, त्यामध्ये पण थोडंसं मीठ आहे, त्यामुळे ते थोडंसं मीठ ॲड करणार आहे, जास्त काही टाकणार नाही आहे. आणि हळदीचं प्रमाण पण जास्त नाही करणार आहे, कारण जेव्हा मी वरण शिजवून घेतले त्यामध्ये पण हळद आहे. तर आपण साधी डाळ खिचडी बनवतोय, राजसाठी पण म्हटलं तरी आपण मुलांसाठीही बनवू शकतो, त्याप्रमाणे मी जास्त तिखट वगैरे यामध्ये ॲड करणार नाही आहे. हवं तर ह्या ठिकाणी तुम्ही थोडंसं लाल तिखट पण यामध्ये टाकू शकतो. मी किंचित प्रमाणामध्ये टाकणार आहे, जास्त प्रमाणामध्ये नाही. इथे हळद मीठ मी टाकलेले, तर थोडंसं इथे तिखट टाकून घेऊयात लगेच.
आणि मिक्स करून घेऊयात हे छान. राज काय करायला? खेळायलो. तर छान असं आपलं इथं आता दाल खिचडी रेडी होणार आहे. सगळं काही मस्त असं झालेलं आहे. तर आता मी यामध्ये टाकणार आहे वरण.
तर जेव्हा आपण हे प्रोसेस करतो ना तेव्हा आपल्याला साधा राईस जितका पाहिजे तितका बनवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये काय मी हा व्हिडिओ घेतलेला नाही आहे, शॉर्टमध्ये व्हिडिओ घेतलेला होता. मला थोडीशी दुसरी घाई पण होती. जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करा, नक्की डिटेलमध्ये मी तुम्हाला हा दाल खिचडीचा व्हिडिओ घेऊन पुन्हा येईल. तर आजचा होता असा व्हिडिओ. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.